तुमच्या आसपास घडणाऱ्या घटना, राजकीय घटना, तुमच्या वैयक्तिक प्रसिद्धीसाठीच्या जाहिराती असतील
उत्साहाच्या घटना, क्राईम बद्दलच्या घटना, तुम्ही राष्ट्रगीत न्यूजला देऊ शकता.
त्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरशी संपर्क साधा. तुम्हीही होऊ शकता राष्ट्रगीत न्यूज मध्ये सहभागी, तुमच्या नावासह व घडामोडींसह.
तुम्ही होऊ शकता राष्ट्रगीत न्यूज मध्ये सहभागी, तुमच्या नावासह व घडामोडींसह. महाराष्ट्र राज्याचे साखर आयुक्त शेखर गायकवाड यांची जवाहर कारखान्याला भेट. सुताच्या कृत्रिम दरवाढी विरोधात आज इचलकरंजी निदर्शने. पालिकेच्या प्रवेशद्वाराजवळच आशा वर्कर संघटनेची निदर्शने. कर्मचारी पॉझिटिव्ह, बँकेचे काम बंद. समृद्धी महामार्गावरून एक मे पासून वाहतूक सुरू करणार मुख्यमंत्री ठाकरे.
ताज्या बातम्यांसाठी राष्ट्रगीत न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
नमस्कार, राष्ट्रगीत न्यूज मध्ये आपले स्वागत. मी मोनिका वाघमारे. पाहूया सविस्तर बातम्या. कोल्हापूर व सांगली जिल्ह्यातील सहकारी व खासगी साखर कारखान्याचे चालू दोन हजार वीस एकवीस हंगामातील झालेले ऊस गाळप, ऊस तोडणी, वाहतूक यंत्रणा, मिळालेला साखर उतारा व साखरेचे उत्पादन तसेच हंगामातील एकूण ऊस नोंद आणि हंगामाअखेर होणारे अंदाजित एकूण ऊस गाळप, ऊस बिलाची एफ आर पी प्रमाणे कारखान्यांकडून अदा करण्यात येत असलेले पेमेंट, मागील हंगामातील थकीत एफ आर पी, त्याचबरोबर उपपदार्थ उत्पादन, साखर निर्यातीपोटी केंद्र शासनाकडून अद्याप मिळावयाची रक्कम, साखर कारखान्यांनी घेतलेले कर्ज, त्यांचा व्याजदर इत्यादी बाबत कामकाजाचा आढावा घेण्यासाठी जवाहर साखर कारखाना कार्यस्थळावर महाराष्ट्र राज्याचे साखर आयुक्त शेखर गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली कारखान्याचे कार्यकारी संचालकाची नुकतीच बैठक पार पडली. या बैठकीमध्ये साखर आयुक्तांबरोबरच कोल्हापूर विभागाचे प्रादेशिक सहसंचालक डॉक्टर एस एन जाधव, कार्यालयीन अधीक्षक रमेश बारंडे, शासकीय लेखापरीक्षक चोथे, कोल्हापुरे, मोहोळकर व यादव तसेच दोन्ही जिल्ह्यातील कारखान्याचे कार्यकारी संचालक उपस्थित होते. यावेळी या भेटीवेळी कारखान्याचे cane committee chairman Rahul Awade, vice chairman Babaso Chougule, संचालक अण्णासो गोटखिंडे, सूरज बेडगे व अधिकारी उपस्थित होते. बैठकीच्या सुरुवातीस कारखान्याचे संस्थापक चेअरमॅन कल्लाप्पाण्णा आवाडे यांनी शेखर गायकवाड यांचे स्वागत केले. यावेळच्या प्रास्ताविकामध्ये त्यांनी कारखान्याच्या जन्मापासून आतापर्यंतच्या जडणघडणीचा आढावा सांगितला. राज्याच्या विकासात सहकार क्षेत्राचे खूप मोठे आणि महत्त्वाचे योगदान असल्याचे आवर्जून सांगितले. सहकारामुळे राज्याची तसेच सर्वसामान्यांचीही प्रगती झाली आहे हे विसरून चालणार नाही. त्यामुळे सहकार टिकला पाहिजे, यासाठी सहकारात काम करणाऱ्या प्रत्येकाने प्रयत्न करा असे आवाहन केले. यावेळी शाल, फेटा व पुष्पहार घालून शेखर गायकवाड आणि डॉक्टर एस एन जाधव यांचा सत्कार करण्यात आला. कार्यकारी संचालक मनोहर जोशी यांनी आभार मानले. सुताच्या कृत्रिम दरवाढी विरोधात आज सर्व यंत्रमागधारक संघटना व ट्रेडिंग कंपनी चालकांच्या वतीने आज सूत मार्केट व मलाबादे चौकात जोरदार घोषणाबाजी करत निदर्शने करण्यात आली. यावेळी यंत्रमागधारकांनी बंद करा, बंद करा, साठेबाजी बंद करा, कृत्रिम साठेबाजी करणाऱ्या सूत व्यापाऱ्यांचा निषेध असो असा जोरदार घोषणा दिल्या. व्यापाऱ्यांच्या मनमानीमुळे सुताचे दर अस्थिर राहून यंत्रमाग उद्योग नुकसानीत चालला आहे.
तसेच यावर नियंत्रण न राहिल्यास भविष्यात हा यंत्रमाग उद्योग कोलमडून याची झळ अनेकांना पोहोचणार असल्याची संतप्त प्रतिक्रिया यावेळी अनेकांनी व्यक्त केली. अशी ज्यावेळेस निदर्शने झाली त्यांच्या दुसऱ्याच दिवशी दोन रुपये ते तीन रुपयांनी सुद्धा वाढ होते असेही यावेळी काही यंत्रमागधारकांकडून सांगण्यात आले. यावेळी झालेल्या निदर्शनामध्ये अनेक यंत्रमागधारक संघटनांचे पदाधिकारी, सदस्य व ट्रेनिंग कंपनी चालक सहभागी झाले होते. कोविड काळात केलेल्या कामाचे मानधन तातडीने देण्यात यावे या मागणीसाठी काल कोल्हापूर जिल्हा आशा वर्कर्स संघटनेच्या वतीने आशा कर्मचाऱ्यांनी नगर परिषदेच्या प्रवेशद्वारात जोरदार निदर्शने केली. दरम्यान सोमवारपर्यंत सर्वच आशा कर्मचाऱ्यांच्या खात्यावर मानधन जमा करण्यात येईल अशी ग्वाही नगराध्यक्ष सौ अलका स्वामी यांनी दिली. तर अकरा डिसेंबर पर्यंत मानधन जमा न झाल्यास बारा डिसेंबर पासून आशा वर्कर्स काम बंद आंदोलन करतील असा इशारा कॉम्रेड सदा मलाबादी यांनी दिला. सोळा सप्टेंबर रोजी झालेल्या नगर परिषदेच्या सर्वसाधारण सभेत एप्रिल महिन्यापासून कार्यरत आशा कर्मचाऱ्यांना दरमहा तीन हजार रुपये मानधन देण्याचा निर्णय घेण्यात आला. मात्र त्याची अद्याप अंमलबजावणी करण्यात आलेली नाही. जीवाची पर्वा न करता काम करूनही मानधन मिळत नसल्याने कोल्हापूर जिल्हा आशा वर्कर्स संघटनेचे कॉम्रेड सदा मलाबादे यांच्या नेतृत्वाखाली आशा वर्कर्सनी नगर परिषदेच्या प्रवेशद्वारात ठिय्या मारत जोरदार निदर्शने केली. त्यानंतर नगराध्यक्षा सौ स्वामी यांनी शिष्टमंडळाला बोलावून या प्रश्नी चर्चा केली. यावेळी मुख्याधिकारी संतोष खांडेकर, पाणीपुरवठा सभापती विठ्ठल चोपडे आदी उपस्थित होते. शहरातील बँक ऑफ इंडिया शाखेतील कर्मचारी कोरोना पॉझिटिव्ह आढळल्याने खबरदारी म्हणून या शाखेतील दैनंदिन व्यवहार बंद ठेवण्यात आले आहेत. त्यामुळे शुक्रवारी दिवसभर बँकेचे आर्थिक व्यवहार ठप्प राहिल्याने ग्राहकांची मात्र गैरसोय झाली. दरम्यान पॉझिटिव्ह आलेला कर्मचारी अनेकांच्या संपर्कात आल्याची शक्यता असल्याने खेडमध्ये पुन्हा कोरोनाबाधितांची संख्या वाढण्याची भीती व्यक्त केली जात आहे. सर्दी खोकल्याचा त्रास होत असलेल्या या कर्मचाऱ्याची कोरोना चाचणी करण्यात आली. त्या चाचणीचा अहवाल पॉझिटिव्ह आल्याने त्याला रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र हा कर्मचारी तोपर्यंत बँकेमध्ये अनेकांच्या संपर्कात आल्याने आणखी काही जण बाधित होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. बँकेच्या प्रवेशद्वारावर बँकेत कोरोना पॉझिटिव्ह कर्मचारी सापडल्याने बँकेचे सर्व कामकाज बंद राहील असा सूचना फलक लावण्यात आला होता. बँकेचे सर्व व्यवहार ठप्प राहिल्याने ग्राहकांची मात्र मोठी गैरसोय झाली. बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्गाचा आढावा मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी आज घेतला. समृद्धी महामार्गाचे काम चांगल्या दर्जाचे असल्याचे मुख्यमंत्री म्हणाले आहेत. एक मे दोन हजार एकवीस पर्यंत नागपूर शिर्डी प्रवास सुरू होईल अशी घोषणाही मुख्यमंत्र्यांनी केली. तसेच समृद्धी महामार्ग पूर्ण होईल तेव्हा सर्वोत्तम महामार्ग असेल, त्याचा निश्चित महाराष्ट्राला अभिमान वाटेल असे सुद्धा मुख्यमंत्री उद्धव ठाकरे म्हणाले आहेत.